लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
सांगली जिल्ह्यातील शेडगेवाडी आंदोलनाच्या खटल्यातून राज ठाकरे यांची दोषमुक्तता. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी येथे 2008 मध्ये पुकारलेल्या बंद आंदोलनाच्या खटल्यामधून मनसे प्रमुख राज ठाकरे यांची दोषमुक्तता करण्यात आली आहे. दिनांक 6 जुलै 2024 रोजी माननीय न्यायाधीश थत्ते यांनी राज ठाकरे यांचा या कथित गुन्ह्यात कसलाच सकृतदर्शनी सहभाग नसल्याचा निर्वाळा देत दोषमुक्तता केली आहे, अशी माहिती राज ठाकरे यांचे या केसमधील वकील ॲडव्होकेट रवी पाटील यांनी दिली आहे. सन 2008 मध्ये राज ठाकरे यांना रत्नागिरी येथे अटक करण्यात आली म्हणून शेडगेवाडी तालुका शिराळा येथे बंद पुकारण्यात येऊन आंदोलन करण्यात आले. म्हणून तत्कालीन तालुका मनसे अध्यक्ष तानाजी सावंत व इतर 9 सहकाऱ्यांबरोबरच राज ठाकरे यांच्यावर देखील शिराळा फौजदारी न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले होते. राज ठाकरे यांचा कथित गुन्ह्याशी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष संबंध नसल्यामुळे त्यांना या गुन्ह्यातून दोषमुक्त करावे म्हणून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी शिराळा यांचे कोर्टात अर्ज केला होता. यावेळी न्यायाधीश श्रीमती श्रीराम यांनी अर्ज फेटाळला होता. म्हणून इस्लामपूर येथील सेशन कोर्टात क्रिमिनल रिव्हिजन अर्ज 1/2023 न्यायप्रविष्ट होता. त्यामध्ये दिनांक 6 जुलै 2024 रोजी माननीय न्यायाधीश थत्ते यांनी राज ठाकरे यांचा कथित गुन्ह्यात कसलाच सहभाग नसल्याचा निर्वाळा देत दोषमुक्तता केली आहे.
नमस्कार. सन 2008मध्ये माननीय राज ठाकरे साहेब यांना रत्नागिरीमध्ये अटक करण्यात आली. त्याबद्दल शिराळ्यामध्ये बंद पुकारण्यात आला. तत्कालीन मनसे अध्यक्ष श्री तानाजी सावंत यांनी शेडगेवाडी येथे बंद पुकारला म्हणून कोकरूड पोलीस स्टेशन यांनी या सर्वांच्या विरोधात शिराळा न्यायालयात आरोपपत्र दाखल केले. त्यामध्ये खरं तर राज ठाकरे साहेबांचा काही संबंध नसताना आरोपी नंबर 10 म्हणून त्यांना समाविष्ट केले. म्हणून शिराळा न्यायालयात यापूर्वी त्यांना या खटल्यातून दोषमुक्त करण्यात यावे म्हणून अर्ज केला होता. तत्कालीन न्यायाधीश श्रीमती श्रीराम मॅडम यांनी सदरचा अर्ज फेटाळला म्हणून इस्लामपूर येथील मी सेशन जज साहेब यांच्या कोर्टात क्रिमिनल रिव्हिजन अर्ज क्रमांक 1/2023 दाखल केला. दिनांक 6 जुलै 2024 रोजी सेशन जज साहेब श्री थत्तेसाहेब यांनी हा अर्ज मंजूर करत असताना राज ठाकरे साहेब यांचा कथित गुन्ह्याशी कसलाही संबंध नसल्याचा निर्वाळा देत त्यांना या खटल्यातून दोषमुक्त केले.
2008 साली रेल्वे भरतीमध्ये परप्रांतीय विरोधी आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये सन्माननीय राजसाहेबांना अटक झाली होती. त्या अटकेच्या निषेधार्थ आम्ही शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी येथे आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये माझ्यासह एकूण 8 जणांना त्या ठिकाणी अटक झाली होती. परंतु त्यावेळच्या SP, police प्रशासन व राज्य शासनाने सन्माननीय राजसाहेब व सन्माननीय शिरीष पारकर यांना आमच्याबरोबर सहआरोपी म्हणून त्या केसमध्ये त्यांची नावं नोंदवली होती. यांचा या केसशी काही संबंध नव्हता. ही बाब सन्माननीय इस्लामपूर न्यायालयाला आम्ही ती पुन्हा दावा दाखल केला की संबंधित या केसमध्ये राजसाहेब व शिरीष पारकर साहेब यांचा कोणताही सहभाग नव्हता, या कोणतंही त्यांनी चिथावणीखोर भाषण केलं नव्हतं, या कोणत्याही प्रकारे आम्हाला आंदोलन करायला उत्साहित केलं नव्हतं, प्रोत्साहित केलं नव्हतं. ही बाब न्यायालयाच्या समोर मांडल्यानंतर काल सन्माननीय राजसाहेब ठाकरे व शिरीष पारकर यांना केसमधून वगळण्यात आलेलं आहे कायमस्वरूपी. या केसमध्ये आम्ही एकूण 8 आरोपी होतो. त्यापैकी 9 आणि 10 नंबरचे आरोपी सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य शिरीष पारकर यांना जाणीवपूर्वक या ठिकाणी गुंतवलेलं होतं. त्यांची काल निर्दोष मुक्तता झालेली आहे. या केसमधूनच वगळलेलं आहे त्यांना. त्याचबरोबर या केससाठी आमच्या पक्षाचे वकील ॲडव्होकेट राजेंद्र शिरोडकर व सयाजी नांगरे यांनी या केसचं काम पाहिलं.